शेतकरी बंधू नमस्कार. हे जे लोडिंग चाललेलं आहे हे आपलं श्री गणेश तोरसकर साहेब, केशे, तालुका कराड, जिल्हा सातारा, सदाबहार पेरू. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता ही जी रोपं लागवड आहे ही आठ बाय पाचवरती एकरात एक हजार रोपं लावायची आहेत. रोपाची किंमत पन्नास रुपये आहे. सदाबहार पेरू म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात. आता ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. रोपं आल्यानंतर रोपं एक आठ दिवस ठेवायचे आहेत आपल्या वातावरणात सुटेबल होण्यासाठी आणि नंतर लागवड करायची आहे. व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, त्यामुळे शेतकरी ब- बंधूंना हे समजण्यासारखे व्हिडिओ. त्याचबरोबर सर्व जी माहिती आहे ही आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर आपल्याला समजते. आता हे जे पेरूची लागवड आहे यातून आपल्याला वर्षाकाठी एका झाडापासून चाळीस पंचेचाळीस किलो माल मिळतो. फोम पिशवी लावली तर बाजारामध्ये चांगली मागणी आहे आणि सरासरी वर्षाकाठी एक झाड पंचवीस रुपये किलोनं जरी पेरू विकला तर एक हजार रुपयेचं उत्पादन वर्षाकाठी देते. ही जी लागवड आहे ही आपण अतिघन पद्धतीनं चार बाय चार फुटावरती पण करू शकतो. तर व्हिडिओमध्ये आता आपण लागवडीपासून सर्व मार्गदर्शन घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. बघू शकतो आजचं लोडिंग सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला कराड केशे. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला कराड केशे.
काय काय सकाळी घाल.
आता गणेश तोरसकर म्हणून जे
किती हजार रुपये दे
कृष्णा हॉस्पिटलला मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतात त्या साहेबांचं सदाबहार तायवान पिंक पेरूचं लोडिंग चालू आहे. एक किलोच्या बॅगमधली रोप आहे ती. हे रोप लावल्यापासून आपल्याला अगदी तीन ते चार महिन्यात उत्पादन चालू होतं आहे आणि आठ ते नऊ महिन्यात बाग आपल्याला बागेची फळे बाजारापर्यंत आपली जातात. साध साधारण तायवान पिंक पेरू म्हटलं तर याला वर्षभर उत्पादन असल्यामुळे याला सदाबहार पेरू म्हणतात. त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी. आता अशा प्रकारचे हे लोडिंग जे चाललेलं आहे हे त्यांचे जे काका आहेत अवताडे काका, त्यांनी पहिली सुपण्यामध्ये बाग लावलेली आहे एक वर्षापूर्वी. त्याचा रिझल्ट म्हणजे त्यांना त्या बागेतून चांगलं उत्पादनाचं साधन झालेलं आहे. त्यांचं पाहून तोरसकर साहेबांनी आपल्या शेत शेतावरती जो ॲग्रो टुरिझम फार्म फार्म करायचा आहे तिथं हे जे नियोजन केलं आहे हे पेरूचं नियोजन केलं आहे. तर ही रोपं आल्यानंतर एक आठ दहा दिवस ठेवायची, आपल्या वातावरणात सवाळ्यानंतर लागवड करायची.
तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी जे आपण रोप देतोय, नियोजन देतोय, त्यामुळं महाराष्ट्रात बागा आपल्या डेव्हलप होतात. आता सदाबहार तैवान पिंक पेरू हे जे रोप आहे हे पन्नास रुपयाला इथं जाग्यावरती रोप आहे. मातीमधील रोप ऑल महाराष्ट्रात जी आपली रोपं जातात, जवळजवळ आपली ह्या पेरूची जी लागवड आहे सदाबहार पेरूची, ही महाराष्ट्रात वीस हजार हेक्टरवरती लागवड आहे. शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन देणारी जात आहे. वर्षभर उत्पादन येतं आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जेवढा शेंडा खोडल तेवढी कळी तयार होते. तर गणेश तोरसकर सरांनी जे नियोजन केलेलं आहे तर ह्याच्यामध्ये हे आपल्याला जी पेरूची लागवड होणार आहे ही रोपं लावल्यापासून चार महिन्यानंतर आपण याचं उत्पादन धरू शकतो. फक्त झें ह्याच्यामध्ये पेरू लावल्यानंतर बागेमध्ये झेंडूची रोपं पाच पन्नास लावायची आहेत, जेणेकरून ह्या रोपाला जमिनीमध्ये बुरशी हे तयार होणे म्हणून आपण झेंडू लावला पाहिजे. आता आता हे जर लागवडीचं नियोजन म्हटलं तर लागवड अंतर असतं आठ बाय पाच. एकरामध्ये आपण एक हजार रोपं लावतोय. सरासरी झाड आपल्याला वर्षाकाठी चाळीस पंचेचाळीस किलो माल देते. एका झाडापासून जे आपल्याला उत्पादन येते हे उत्पादन लावल्यापासून अगदी एक वर्षात आपण चांगले पैसे कमवायला चालू करतोय. सात आठ महिन्यात उत्पादन चांगलं मिळते. तर ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला मार्गदर्शन आणि सरासरी एकरातून आठ ते दहा लाख रुपयाचं वार्षिक उत्पादन असं हे सदाबहार पेरूचं आहे. व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण तोरसकर साहेबांनी परत आपल्याकडं कोनोकार्पस जे कंपाऊंडला लावला जातो तो घेतलेला आहे. त्याचबरोबर महोगणी जे झाड आपल्याला शेतीच्या कंपाऊंडसाठी पण लावता येतं अशी मिक्स झाडं घेतलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ मोठा असणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पाहत आहोत सदाबहार तैवान पिंक पेरू. हो कुंभार साहेब, पहिली सत्तर रोपं लावा आणि मार्किंग करा. हे सांगा. हां, अजून दहा त्यांनी ती सत्तर रोपं दिल्यानंतर मग पार्टिशन करा. शेतकरी बंधू, ही आता जी गाडी लोडिंग चाललेली आहे ह्याच्यामध्ये आपण तीन शेतकऱ्याचा माल ॲडजस्ट केलेला असतो, कारण महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना ट्रान्सपोर्टेशनचा खर्च कमी व्हावा या उद्देशानं आपण रोपं जी पाठवत असतो हे भाडं शेअरिंगवरती पाठवत असतो. आणि आपल्याकडे पेरूमध्ये ज्या व्हरायटी मिळतात त्यामध्ये सदाबहार पेरू, त्यानंतर अलाहाबाद सफेदा, व्ही एन आर आणि एल फोर्टी नाईन लखनौ पेरू. प्रत्येक पेरूचं वैशिष्ट्य वेगळं आहे. तीन प्रकारची जी रोपं आहेत ती आपली क्लोनमधले आहेत. एल फोर्टी नाईन असेल, सदाबहार पेरू असेल, त्याचबरोबर अलाहाबाद सफेदा आणि व्ही एन आरचं जे आहे ते पाचर कलम आहे. आता ही जी रोपं आहेत सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं. व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो. तर शेतकरी बंधूंच्याकडे जर जमीन असेल आणि कमी खर्चामध्ये कमी मनुष्यबळामध्ये जर लागवड उत्पादन घ्यायचं असेल तर हे आपलं सदाबहार पेरूचं याला फोम पिशवी लावली तर पेरूला बाजारामध्ये चांगली मागणी असते
ह्याला आता हे करून घ्यायला सांगा.
आणि त्याचबरोबर लागवडीपासून मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असते. आजच्या गाडीमध्ये जे लोडिंग चाललेलं आहे ते आपण पाहू शकतो. मॅडम, लागलीच ही रोपं उचलायची आणि त्या प्लॉटला घ्यायची. बघू शकतो आपण, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता जे आम्ही पेरूची रोपं देतोय त्याला पेरू आलेले आहेत. लावण्याआधी शेतकरी बंधूंनी सर्व पेरू तोडून टाकायचे, कारण झाडाची वाढ ही कुटते. त्यासाठी आलेले पेरू कट करायचे आहेत. आता रोप लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थेमेट टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील बारा एकसष्ट पावडरमधील आणि बावीस टीन साधारण एकशे पंचवीस ग्रॅम घेऊन आपण त्याची आळवणी द्यायची आहे. सात सातव्या दिवशी परत आव आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्यानं शेंडा कट करून त्याला मातीची भर लावायची आहे.
सांगितलं का?
तर अधिक माहितीसाठी व्हिडिओ आपला मोठा जरी असला तर पुढे कंटिन्यू पाहावा आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. नमस्कार. जे आपण महोगणीचा व्हिडिओ पाहत आहोत, ही महोगणी जर म्हटलं तर दोन वर्षाची रोपं साधारण पाच सहा फूट उंची आहे. हे लोडिंग चाललं आहे श्री गणेश तोरसकर, जे कृष्णा हॉस्पिटल कराडला आणि सह्याद्री हॉस्पिटलला मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतात, एम आर आहेत. आज सरांनी जे लोडिंगचं नियोजन चाललं आहे हे महोगणी कंपाऊंडसाठी बघू शकतो आपण. ओ मॅडम, जरा हे रोप धराव, उंची देखणे काय बघू शकतो रोपाची उंची. तर ही तीन किलोच्या बॅगमधली रोपं जी आहेत ही रोपं लावल्यानंतर पुढील वर्षामध्ये वीस पंचवीस फूट उंची वाढते, रोपं सरळ वाढतात आणि कंपाऊंडसाठी आपण महोगणीचा वापर करतो. वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला फिनिशिंगसाठी जास्त इझी लागवड होते आणि त्याचबरोबर एक दहा बारा वर्षानंतर हे झाड आपल्याला कंपाऊंडचा बेस म्हणून वापरासाठी येतं. तर हे आजचं लोडिंग चाललेलं आहे तोरसकर सरांचं. त्यांनी सर्व फळझाडे, त्यामध्ये आपल्याला कोनोकार्पस असेल, त्याचबरोबर पेरू, हापूस आंबा हे सर्व रोपं घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हे आजचं लोडिंग जे चाललेलं आहे, सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता मोहगणीची किंमत आहे सत्तर रुपये. रोप काढा बाजूला, शेंडा नाही त्याला. महोगणी म्हटलं तर हे लाकडासाठी उपयुक्त असणारं झाड आहे. त्याचबरोबर सरळ वाढत असल्यामुळे दुसऱ्या पिकाला वसप होत नाही. कंपाऊंडसाठी आपण फिनिशिंगसाठी याचा वापर करू शकतोय. रोप हल्ला असेल, खराब असेल तर द्यायचं नाही, शेंडा नसेल तर द्यायचं नाही. व्यवस्थित सर्व रोपं दिली पाहिजेत. शेतकरी बंधूंच्या सहकार्यामुळेच आज महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी आहे आपली. आणि ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची महोगणी, पाच फूट उंची, सत्तर रुपये दर.
अशा प्रकारचं आता जे लोडिंग चाललेलं आहे,
होता मला माहिती आहे कोण होता ते बघितलं की मी हात केला की त्याला मगाशी.
अशा प्रकारचे महोगनीचं लोडिंग,
आता ते वर जातोय की.
कात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. महोगणी जर म्हटलं तर याचं फिनिशिंगसाठी वापर आणि दिसायला लुक चांगला. जर आपण सिमेंटचा पोल लावण्यापेक्षा महोगनीचं झाड लावलं तर सजीव कंपाऊंड होतं आणि दहा ते बारा वर्षामध्ये एक झाड आपण पंधरा हजारच्या हिशोबाने विकू शकतो.
पण त्याच्या मागे बघत बस. बरोबर का?
आणि ह्या झाडाला जंगली झाड असल्यामुळे इतर पिकासारखं खत पाणी द्यायची गरज नाही.
कुंभार साहेब,
कोण आहे सांगायचं?
एकदा रोप लावले की ते वाढायला चालू होतं आहे.
राजू कुंभार,
रोपं आल्यानंतर आठ दहा दिवस ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे, नंतर लागवड करायची आहे.
माधवांना
ते बघितलेलाच नाही.
नाही नाही बघितलं.
तर आजचा जो व्हिडिओ आहे तो जरा मोठा असणार आहे, पण आपल्याला ह्यामध्ये व्हिडिओमध्ये सर्व फळझाडाचं लोडिंग आपल्याला पाहता येईल.
ए शेंडा बाहेर जातात बघ.
बघू शकतो आपण, रोपं मोठी असल्यामुळे शेंडे बाहेर जातात असे आमच्या ड्रायव्हरांचे मत आहे.
झोप आले नाही ना तुला?
तर
शेंडा बाहेर काढ नकोस.
रोपं जी मोठी असल्यामुळे, कारण हे उन्हाळ्यामध्ये बुकिंग असल्यामुळे,
चालक मालक दाखवा कुंभार साहेब.
हा
आता हे आजच्या या गाडीचे ड्रायव्हर आहेत कुंभार साहेब, प्रदीर्घ अनुभव,
नमस्ते.
अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. हसत खेळत व्हिडिओ बनवले असतात, त्याचबरोबर साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चालले आहे श्री गणेश तोरसकर साहेब केशे. आता ह्या सरांनी जे नियोजन केलेलं आहे कोनोकार्पस.
लाव कडदा मार.
कोनोकार्पस म्हणजे हा शेतीच्या कंपाऊंडसाठी, बंगल्याच्या बाजूला, अपार्टमेंटच्या बाजूला, त्याचबरोबर कॉलेजच्या बाजूला जे कंपाऊंड म्हणजे फिनिशिंग हॉस्पिटलच्या बाजूला जे लावलं जातं, कारण ह्याचा लुक म्हणजे हे बारा महिने हिरवंगार राहतं, कधीची पानगळ होत नाही आणि दिसायला ग्रीनरी येतं.
पडणार ते, ते काढ.
असा हा कोनोकार्पस सर्व ठिकाणी लावला जातो. शोसाठी याचा वापर होतो. एकदा झाड लावले की ते झाड एक वर्षात पंधरा फुटापर्यंत वाढतं आणि आपल्याला पाहिजे त्या साईजनुसार आपण कट करू शकतो. आता तोरसकर सरांनी आपल्याकडून महोगणी घेतल्या, सदाबहार पेरू घेतलेला आहे, त्याचबरोबर कोनोकार्पस, आरेका पाम अशी सर्व झाडे घेतलेली आहेत. तर कोनोकार्पस हा आपल्याकडे रोप आहे इथं जागेवरती साठ रुपये तीन किलोच्या बॅगमध्ये सरळ वाढतं, दिसायला ग्रीनरी आणि कंपाऊंडसाठीचा वापर होतो. तर व्हिडिओ जरी मोठा असला तर शेतकरी बंधूंनी बघायचं, याची लागवड जर म्हटलं तर आपण दोन दोन फुटाला करू शकतो आणि कंपाऊंड हे तयार होत असतं. ह्याचा लाईव्ह व्हिडिओ आपल्याला कराडवरून येताना पाचोड फाट्यावरती गणेश म्हणून जे त्यांचं हॉटेल आहे तिथं पण आपल्याला बघायला भेटेल, किंवा कृष्णा हॉस्पिटलला आपण कराडला भरपूर हा कोनोकार्पस जवळजवळ एक दहा हजार रुपये दिलेले आहेत. कारण हे शोसाठी आपल्याला याचा फायदा होतो आहे, सरळ वाढतं, जमिनीत लागले की जी वाढ चांगली होते आणि पाहिजे त्या साईजनुसार कट करू शकतो.
दोन दोन फुटाला एक एक फुटाचा खड्डा घेऊन शेणखत, निंबळपेंट, थेमेट टाकायचं आणि ह्युमिक ॲसिड आणि बारा एक्सरची आळवणी द्यायची, सरळ वाढतं.
नाही, तिथे गर्दी होते.
रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
तिथे नाही घेतले त्यांनी, ते म्हणते सांगते.
बघू शकतो आपण कोनोकार्पस आपल्याकडे अगदी तयार झाडापर्यंत मिळतो.
तुझ्या मनाला अठरा अठरा कोण
खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हा कोनोकार्पस जो आहे हा कंपाऊंडला चांगला दिसतो म्हणून त्याचा वापर केला जातो. आपल्याकडे प्रत्येक साईजनुसार मिळतं. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. साठ रुपयाला हे रोप आहे तीन किलोच्या बॅगमधील. शेतीच्या कंपाऊंड असेल किंवा मोठमोठे मॉल, कॉलेज, विद्यापीठ यांच्या कंपाऊंडसाठी हा कोनोकार्पस लावला जातो. हा साठ रुपये आहे. दुसरा आहे तो दीडशे रुपये आहे तेरा तेरा बॅगला. असं आपल्याकडे दोन हजारपर्यंत या साईजमध्ये रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एक ते पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व अपडेट मिळत असतात. रोजच्या रोज लोडिंगच्या आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतात. त्यासाठी घर बसल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सत्तावीस पाच दोन हजार चोवीस, गणेश तोरसकर सर, केसे कराड.